तर स्वागत आहे तुमचं संगीता ब्लॉगमध्ये किचनमध्ये. आज बनवत आहोत बोकडाचं मटण. मी स्वच्छ धुवून घेतले.
प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही.
आता आहे ना
पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रतिक्रिया. तर धनंजय मुंडे मदत करतीलच, तशीच मदत त्यांना करणार, पंकजा मुंडेंचा.
मीठ,
राहुल गांधीचं नाशिकमध्ये भव्य रोड शो, भारत जोडो न्याय यात्रेतून जोरदार शक्ती प्रदर्शन. त्र्यंबकेश्वरचं वेगळं दृश्य.
हळद, कांदा लस का धना पावडर,
आणि दापोलीतील चारही रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम सदानंद कदम पाडणार, कारवाईसाठी सध्या प्रकरण सुरू.
कांदा लसूण मसाला.
मुंबई हायकोर्टाला सादर करणार. नमस्कार, मी गिरीश निकम, सरकारनामा स्पेशल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळालं, पण आता सुप्रीम कोर्टाच्या टिप्पणीनं अजित पवारांच्या अडचणी वाढू शकतात. घड्याळाऐवजी नवीन चिन्हाचा वापर का करत नाही अशी विचारणा सुप्रीम कोर्टाने केली. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर घड्याळ हे चिन्ह जाणार का असा प्रश्न निर्माण झाला. पाहूयात काही स्पेशल.
आता आहे ना
घड्याळऐवजी नवीन चिन्हाचा विचार का करत नाही?
दहा मिनटं ठेवूया.
सुप्रीम
साहित्य मी मसाला तयार करणार आहे.
कोर्टात म्हणाले की तुम्ही शरद पवारांचा दोन्ही वापरला, तुम्ही आम्हाला लिहून द्या की तुम्ही फोटो आणि त्यांचं नाव वापरणार नाही.
एक कांदा, थोडं एवढंसं खोबरं, दोन टमाटे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर.
हे महत्वाचं झालं. आणि मला एक बरं वाटलं की आमच्या नेत्याला सुप्रीम कोर्ट म्हटलं की is a towering personality आणि त्याचा वापर करून तुम्ही इलेक्शन जिंकता, जिंकलेले आहात इतकी वर्ष.
अजित पवार यांना शनिवारपर्यंत सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करायचं असून त्यात शरद पवारांचा फोटो आणि नाव वापरणार नसल्याचं नमूद करायचं. त्यामुळे प्रतिज्ञापत्राच्या सादरीकरणानंतर मंगळवारी या सुनावणीत काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अजित पवारांना घड्याळ.
शरद पवार गटात जाण्याबाबत कोणतेही स्पष्ट वक्तव्य केलेलं नाही.
चला तर आता अगोदर लसूण आणि अद्रक
शिवाय अजित पवारांनीही लंकेंच्या नाराजीवरून शरद पवार गटावर निशाणा साधला.
वाटून घेणार आहोत आणि कोथिंबीर, हे तीनच वस्तू आधी वाटून घेणार आहोत.
सुजय विखेंनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित होतं.
अद्रक, लसूण आणि कोथिंबीर.
म्हणून अमोल कोल्हेंच्या मदतीनं निलेश लंकेंना शरद पवार गटात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. आता सुजय विखेंना उमेदवारी मिळाल्यामुळे निलेश लंके शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे. निलेश लंके शरद पवार गटात आल्यास मविआकडून त्यांचं स्वागत केलं जाईल असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असं ठामपणे सांगितलं.
निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर.
आता हे कुकरला लावून घेणार आहोत.
जर
शरद पवार गटात
अर्धा ग्लास पाणी आहे.
तर निलेश लंके अजित पवारांना धक्का देत शरद पवारांकडे येणार का हे पाहणं महत्वाचं ठरेल. चिन्हावर.
तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता याचा मसाला तयार करून घेणार आहोत.
मनसेची साथ सुटल्यानंतर वसंत फुलेंनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर पुण्यात मनसेचा प्रस्थापित किल्ला लढवणाऱ्या वसंत फुलेंना आपल्याकडे घेण्यासाठी अनेक पक्षांनी पाय तयार केला.
सगळं कच्चंच वाटून घेणार आहोत, काय आज भाजणार नाही आहे.
दोन दिवशींनी मुंडेंची भेट घेऊन चर्चा केली. अजित पवार गटात
वाटून तयार आहे आपला मसाला असा.
आणखी काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेध आपण घेणार आहोत. सरकारनामा स्पेशल वेळ
ह्यावेळेस सगळं आपण कच्चं टाकून करणार आहोत. जर वेळेस भाजतो त्यावेळेस म्हणलं नाही भाजायचं. आज आपण एकच पळी तेलामध्ये मटणाची भाजी बनवणार आहोत, फक्त एवढ्याच तेलामध्ये. एक पळी तेल, हे टाकत आहोत चरबी. आता ह्याचं तेल बनवून घेणार आहोत आणि ह्याच्यात मसाला परतणार आहोत. हे पूर्ण तेल करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मसाला परतणार आहे. हे बघा, हे असं तेल सुटतंय. आपण दुसरं तेल टाकायचं नाही आहे भाजीला. हे हे तेल सुटण्यासाठी थोडंसं पळीभर टाकलं मी अगोदर. आता ह्याचं पूर्ण तेल बनणार पाच मिनिटात. हे बघा, असं तेल झालं पूर्ण. तर ह्यात टाकत आहोत आपण मसाला.
भाजपाने शिवसेनेकडून मनोज कोटक यांची भेट घेण्यात आली. या बैठकीत मनसेला एकशे दोन जागा देण्याची तयारी मनसे आणि शिंदे गटाने दाखवली. नागपूर जिल्ह्याच्या जागेवर ठाकरे गटाचे खासदार राजेंद्र सावंत यांचा गट आहे. महायुतीकडे अरविंद सावंतांच्या विरोधात तगडा उमेदवार नाही.
छानपैकी तेल सुटले बघा. आता टाकत आहोत तिखट दोन चमच,
उत्तर मुंबईमध्ये गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापण्यात आलं. तिथून पियुष गोयल यांना उमेदवारी मिळाली आहे.
कांदा लसूण मसाला,
ईशान्य मुंबईमधून मनोज कोटक यांचं तिकीट कापण्यात आलंय, तर मिहीर कोटेचा यांना उमेदवारी मिळाली.
घरचा मसाला आहे. आम्हाला थोडं जास्तच तिखट लागतं, त्यामुळं
जळगावमधून मुंबई पाटील यांचं तिकीट कापण्यात आलंय, तर स्मिता वाघ यांना
तुम्ही कमी जास्त करू शकता. यात कसलाच मसाला नाही वापरला मी,
अकोल्यामधून संजय धोत्रे यांचं तिकीट कापण्यात आलंय, तर त्यांचा उमेदवार मनोज धोत्रे यांना उमेदवारी मिळाली.
ते मटण मसाला वगैरे असतं ना पाकिटातला, तो नाही वापरला. थोडंसं हिंग, दोन मिनटं भाजून घ्यायचं, तेल सुटतं त्याला परत. छानसं तेल सुटले बघा त्याला. आता टाकत आहोत आपण मटण. तर तिकडल्या साईडला पाणी गरम व्हायला ठेवले मी. गरम पाणी गरम पाणी टाकत आहोत.
रावेरमध्येही नरसर भाऊचे सामना बनणार. रक्षा खडसेंना उमेदवारी, पवार खडसे रोहिणी खडसेंना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळणार. भाजपनं रावेर लोकसभेसाठी तिसऱ्यांदा खासदार रक्षा खडसे यांच्यावर उमेदवारी जाहीर केली.
तेल एकच पळी टाकले. आता ह्याला बघा कट किती भारी येणार चरबीचा.
दरम्यान रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एकनाथ खडसे, रोहिणी खडसे आणि शरद पवार यांच्यामध्ये चर्चा झाली. या चर्चेमध्ये रक्षा खडसे यांच्या.
आता दहा मिनटं उकळून घेणार आहोत आपण. चला तर मग आपली भाजी अशा पद्धतीने तयार झाली. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईबर करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.